महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरला आहे. लोकशाहीतल्या शांततापूर्ण आंदोलनाचा अंत किती भीषण असू शकतो हे आज अमरावतीत पाहायला मिळालं. न्याय मिळवण्यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून उपोषण करणाऱ्या एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेचा शांताबाई उकर्डा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय आणि त्यामुळे संपूर्ण अमरावती शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. अनुकंपा नोकरी आणि वडिलोपार्जित घराच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं, मात्र प्रशासनाने उपोषणाला बेदखल केल्याचा गंभीर आरोप आता मृत महिलेच्या मुलीने केला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मृतदेह हलविण्यास नातेवाईकांनी विरोध केल्यानंतर पोलिसांनी बळजबरीने तो ताब्यात घेतला. या घटनेनंतर आमदार खोडके दाम्पत्याच्या कार्यकर्त्यांमुळे आपल्याला न्याय मिळाला नाही असा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात गेल्या सहा महिन्यांपासून पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई उकर्डा आणि त्यांची मुलगी विजया उकर्डा यांचे उपोषण सुरू होते. अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी, आईचे घर पूर्वीप्रमाणे त्यांना परत मिळावे आणि मनपाचे विधी अधिकारी श्रीकांत चव्हाण तसेच क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर यांना सेवेतून मुक्त करावे या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. प्रशासनाच्या कथित दुर्लक्षामुळे आणि सहा महिन्यांच्या उपोषणामुळे शांताबाई उकर्डा यांची प्रकृती खालावली. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि संतप्त नातेवाईकांमध्ये खळबळ उडाली. न्याय मिळेपर्यंत मृतदेह उपोषण मंडपातून हलवणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी प्रचंड तणाव होता. मात्र पोलिसांनी बळजबरीने मध्यरात्री मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यातून घेतला असा आरोप विजया उकर्डा यांनी केला आहे. मृतदेह ताब्यात घेताना पोलीस आणि नातेवाईकांमध्ये मोठी बाचाबाची झाली. सर्वात गंभीर बाब म्हणजे प्रशासनाने उपोषणाला बेदखल केलेच, परंतु स्थानिक आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांचा कार्यकर्ता असल्यामुळेच आम्हाला न्याय मिळाला नाही असा धक्कादायक आरोप मृत महिलेच्या मुलीने केला आहे.
ताई, आता काय झालं नेमकं? आता साडे दहा अकरा वाजले.
आता काय झालं नेमकं सर? आता मृतदेह त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतला,
आज माझी आई सकाळी सात वाजता वारली. सात वाजता वारल्यानंतर आम्ही तिला सरळ तिला तिचा बीपीचा म्हणजे काल बीपी वाढला, तिचा अशक्तपणा वाढला.
कशामुळे वारल्या आणि काय झालं नेमकं?
काल इरिमध्ये दवाखान्यामध्ये सात वाजता ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिला तिच्यावर ट्रीटमेंटच झालं नाही दोन तीन घंटे. बारा वाजता I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं. त्यानंतर आम्ही तिला साडे अकरा वाजता इथे आमच्या उपोषण स्थळावर घेऊन आलो आणि आतापर्यंत पोलिसांनी इथे गर्दी होती एवढी मोठी, दोन तीन इकडे आंदोलन सुरू होते, आतापर्यंत पोलीसवाले एकही आले नाही. आणि आता येऊन फक्त आम्ही आमच्या घरचे दहा पंधरा लोक पाहून इथं या सुमसाम रस्त्यावर येऊन माझ्या आईचा मृतदेह खेचत निघून गेले.
किती वाजता किती वाजता
जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची दखल घेतली होती काय? पोलिसांचा सुरुवातीला तुमचं काय म्हणणं सकाळपासून?
काय कोण कोणच कोणाच दखल नाही घेतली आमची आतापर्यंत, कोणाच दखल नाही केली. आम्ही आतापर्यंत सिटी कोतवालीला दहा अर्ज दिले, फ्रेजरपुराला दोन अर्ज दिले, यांच्यावर ॲट्रॉसिटीज दाखल करावी असा सुमोटोचा अर्ज सुद्धा दिला, पण अजूनही त्यावर काहीच दखल घेण्यात नाही आली.
पोलिसांनी तुमच्यासोबत जबरदस्ती केली असा तुमचा आरोप आहे का?
जबरदस्तीच केली सर. माझ्या पोराला इकडे ढकलला, मला ढकललं.
किती वाजता किती वाजता किती वाजता
आता सर या दहा पंधरा मिनिटाच्या आधी.
Timing timing.
Timing कुठं पाहिला सर मी आता मग रात्री साडे दहा वाजताच्या दरम्यान आता.
असं सांगा, रात्री साडे दहा असं बोला.
या संपूर्ण प्रकरणात आपण सगळीकडे न्याय मागितला, परंतु कोणीही दिला नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे अमरावतीचे राजकारण तापले असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
न्याय मिळवण्यासाठी शांततापूर्ण मार्गाने लढणाऱ्या एका वृद्ध महिलेचा उपोषणादरम्यान झालेला मृत्यू, प्रशासनाचं दुर्लक्ष आणि त्यानंतर मृतदेह बळजबरीने ताब्यात घेण्याची पोलिसांची कारवाई, हे सगळं लोकशाहीसाठी एक धोक्याची घंटा आहे. सहा महिने उपोषण चालल्यानंतरही प्रशासनाला जाग का आली नाही? यामागचं कारण तरी काय? राजकीय दबावातून न्याय नाकारला गेला का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अमरावतीचे प्रशासन कधी देणार, याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.